तर त्यांच्याबरोबर आंबील, त्यावेळा आंबील वाटप सुरू असायचं. आंबील, फुलं आणि भंडारा असं घेऊन गेले. विहिरीत असं ते प ओतलं आणि काय बोलले तिथं त्यांच्या त्यांनी हे नाही. आणि मग चालूच होतं. पण त्यानंतर बांध हे आले, बांधकाम आपले कामगार आले दहा साडेदहा वाजता. त्याने उपकरणं त्यांचं एक हे खुदाई सुरू झाली. पहिला प एक दोन तीन मिनटं तो अर्धा तास काम चाललं. त्यानंतर एक ल दगड लागला. तो दगड काढायसाठी एक पार मारली. पार नाही, विहीर का हे करत असताना आमचे वडील बापूचं सदाशिव बैलकर हे आमचे वडील ते बाळूमामांचे भक्त, म्हणजे प्रत्यक्ष हयात असता म्हणजे मामां समाधीच्या आधी आई आणि आमच्या आई आणि वडिलांना दोघांना दर्शन प्रत्यक्षात झालेलं आहे तीन चार वेळा.
हां.
त्यामुळं ते त्याच्या आधी आजोबा होते. आजोबा पण नंतर वडील, वडिलांच्या नंतर आम्ही, आता आमची मुलं, अशी चौथी पिढी आमची या सेवेमध्ये आहे, भक्तीमध्ये आहे. तर मा त्यांच्यावर श्रद्धाच एवढी आट आढळ की कोण म्हणजे बाकी काय आम्हाला म्हणजे बाकी काय नाहीच आज म्हणजे कुठल्या बाकी कुठं काय आम्हाला दगाफटका भीती म्हणजे असं अडचण कुठं आलेलीच नाही. कारण त्यांच्या विहिरीचं ते सांगतो.
मग विहिरीचा एक अनुभव काय?
आता आम्ही शेतात विहीर काढायचा एक निर्णय घेतला होता. विहीर खणायला सुरू पण केली आम्ही, पण पस्तीस फुटापेक्षा जास्त विहीर गेली आमची खोल, तरी पण पाणी. आणि वैशिष्ट्य म्हणजे वड्या ओढ्याच्या कडेला ओढा दहा फुटावर आणि आमची विहीर असं पस्तीस फुटाच्या वर आमची विहीर गेली, काट काढली. पाणी लागायला पाहिजे दहा ते पंधरा फुटावर, पण आमच्या लागलं नाही. पस्तीस फूट गेलं तरी आम्ही आता म्हणलं विनाकारण आता हे एवढा मोठा हे पडलं म्हणजे काय ते माती मुरून पडला तो आता अस्ताव्यस्त सगळं, बाकीची शेती खराब होण्यापेक्षा मुजवून टाकू असं वडिलांची मग आम्ही सगळा निर्णय घेतला आणि आम्ही बोलूनच दाखवलं. कारण शेती त्यावेळा मी करत होतो, माझं मी फुल टाईम तिकडे बघत होतो. त्यामुळे कसं म्हटलं आता कशासाठी हे करायचं, राहू दे, गेलाय खर्च गेला, ते काय होते ते होते, मुजवून टाकू आपण. झाल्यानंतर मग वडील त्या दुसऱ्या दिवशी कोणाला काही सांगितलं नाही, बोलले नाही. सकाळी लवकर उठले, आंघोळ केली, चहा पाणी केलं, कपडे घातले नाही. पहिल्या गाडी म्हणजे राधानगरी निप्पाणी गाडी पकडली, इथे येऊन दर्शन घेतलं. दर्शन घेतलं, त्यांना काय बोलले असतील न नशी काय ते आपलं गाराणं मांडलं असेल ते घेतलं नाही. मग आपलं इथून गेले, घरी गेले. तिथून बघतोय शेत कपडे काढले, जेवले, म्हणजे हातपाय धुतल्याने घरी गेले, शेतात गेले. परत बघतोय तिथं तर त्यांच्याबरोबर आंबील, त्यावेळा आंबील वाटप सुरू असायचं. आंबील, फुलं आणि भंडारा असं घेऊन गेले. विहिरीत असं ते प ओतलं आणि काय बोलले तिथं त्यांच्या त्यांनी हे नाही.
आणि मग अ, चालूच होतं, पण त्यानंतर बांध हे आले, बांधकाम आपले कामगार आले दहा साडेदहा वाजता. त्यांनी उपकरणं त्यांचं एक हे खुदाई सुरू झाली. पहिला प- एक दोन तीन मिनटं दा- तो अर्धा तास काम चाललं. त्यानंतर एक ल दगड लागला. तो दगड काढायसाठी एक पार मारली, पार न- टिकाव मारलं. त्या टिकाव मारलं आणि ते टिकाव असं काढताय तोपर्यंत असा पाण्याचा त्या त्या त्याच्या उंचीपेक्षा जास्त मोठा हे आ- असा अ, काय म्हणते त्याला, प्रेशर, म्हणजे असं कारंजा उडल्यासारखं आलं.
प्रेशर.
त्यात काय आमच्या डोळ्यात सगळ्यांच्या असं एक पाणी आलं की नाही, अक्षरशः आनंद अश्रून, अक्षरशः आम्ही आ- म, प्रचंड आनंद झाला.
हां.
आणि प्रचंड आनंद झाला आणि या भक्तीत आणि हा चमत्कार आणि हा हा येतच ते असं.
तुमच्या आता पण डोळ्यात पाणी आलं बघ.
मग अशी क्षणाक्षणाला श्वासाश्वासाला अनुभव घेतली घेत आलेलो माणसं आहे आम्ही. आम्ही आमचं कुटुंब आहे. काही झालं तरी आम्ही इथं इथंच, दुसरा काही आमच्याकडे मार्ग नाही.
बाळूमामा.
हा दुसरा मार्ग नाही, कुठली म अं, हे नाही, म्हणजे अं, म- पर्यायच नाही, एकच.
पर्याय नाही.
आणि आ- आजोबांची शिकवणच की अं, इथंच, बाकी आपल्याकडं का आपल्याला कोणी नाही तारणार किंवा आपलं एकच आपलं दैवत बाळूमामा. मग इथंच आता कसं झालं तरी दिवस आठवड्यातनं एक, आणि जरी अ, ब- किती जरी ब- अडचण आली काय आली तरी अ, कुणाला जरी घरात मनात आलं की बाबा नाही आज बाळूमामाला जायला पाहिजे, म्हणजे त्याचं कोण जरी म्हटलं, मग माझं सगळ्यात दहा वर्षाचं मा बाळ मा म्हणजे मुलगा माझा आहे आणि वडील आमचे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे वडील, त्याला कोणालाही वाटू दे की बाबा आ, बाळूमामांचे जरी जायला पाहिजे तरी वाटलं की स्टार्टर मारला की आपण डायरेक्ट दर्शनाला. कुठं मग त्या दिवशी किती वाजले, काय वाजले, किती कुठला वार आहे, काय भानगड नाही, इतकी हे श्रद्धा, स्ट्रॉंग श्रद्धा, म्हणजे श्रद्धेला काय हेच नाही त्या, म्हणजे तोड पारावर नाही, तोड नाही.
स्ट्रॉंग श्रद्धा, पारावार नाही.
किंवा आता आमची स्तुती आम्ही गाणं किंवा आपणच असं करणं ते बरोबर नाही, पण आमचा जो विश्- विश्वास आहे तो आम्हालाच माहिती आहे काय आमची पॉवर आम्हाला आणि काय तारलंय कसं. ज्या ज्यावेळी ज्या ज्यावेळी गंडांतर आलेलं आहे, सामाजिक, राजकीय, आर्थिक, नैसर्गिक, त्या त्यावेळी मामाने आम्हाला अगदी अक्षरशः असं अ, अ, खड्यासारख्या बाजूला करून सुरक्षित ठिकाणी ठेवलेलं आहे. इतक्या अ, घटना आजही आता सुद्धा आहेत. आता जर इतक्या मोठ्या म, घडामोडी चालू आहेत, पण त्या घडामोडीत आम्हाला मामा कधी मॅच म्हणजे अ, जाऊच दिलं नाही. अशा घडामोडी घडवल्या की आमची इच्छा असून सुद्धा आम्ही तिथं जाऊ शकत नाही किंवा आम्हाला तिकडून हे करू शकत नाही. त्यानंतर त्याच्यात तिथं काहीतरी घातपात किंवा काहीतरी अडचण किंवा धोका आलेला असतोय, त्या आम्हाला नंतर कळते. ह्या इथं ह्या अनुभव ह्या आता असा आम्ही श्वासागणिक म्हणजे म्हणण्यापेक्षा काय सांगण्यासारखे हा अनुभव तुम्हाला एकच सांगतो, पण अनंत अनुभव आमच्या वडिलांच्या ऑप- ह्याच्यातले सांगतो, आमच्या सर्व्हिसमधले, आमच्या आयुष्यातले, आमच्या आईच्या आप- आईच्या आता ऑपरेशन, आमच्या दोन्ही पाय न कृत्रिम आहेत आईचे, माहिती आहे, दोन्ही पाय कृत्रिम.
बर. बर.
पा दोन हजार सोळाला एक मोडला, दुसरा त्यानंतर बरोबर पाच वर्षांत हा उजवा मोडला.
हम्म, हम्म.
दोन्ही ऑप ऑपरेशनमध्ये सक्सेस. माझ्या अभ्यासानुसार, माझं वय आता जवळजवळ शेहेचाळीस सत्तेचाळीस, मी अ, पायाचं ऑपरेशन झालेला म्हणजे खुबा चेंज केलेला माणूस एक वर्षाच्या वर जगलेला मी तरी बघितलेला नाही आज तागायत.
हां. हम्म, हम्म.
आणि ऑपरेशन कुणाला सक्सेस नाहीच झालेलं. तर आम्ही आता बघितलं तर आमच्या आईची दोन्ही ऑपरेशन, तिथं ऑपरेशनला ॲडमिट करायचं आणि ते येऊन कोणतरी आपलं गारण घालून इथं व्यथा मांडून जायचं, ऑपरेशन सक्सेस झालं.
तुमचा तुमचा विहिरीचा अनुभव किती वर्षापूर्वीचा हा?
हा आमचा विहिरीचा अनुभव दोन हजार नऊ, नऊ दहाचा, नऊ किंवा दहा अलीकडचाच, म्हणजे असं काय फार वर्ष झालेलं नाही त्याला.
काही लोक देव मानतात, तर तुमच्यासारखी किती चांगली लोक आहेत की जे देवाला खूप सर्वोच्च स्थान देतात, आणि काही लोक देव मानत नाही, त्यांना वाटतं की असं काय नसतं.
शंभर शंभर टक्केच. श
त्यांना काय सल्ला असा द्याल तुम्ही?
नाही, श्रद्धा म्हणजे श्रद्धा आणि विश्वास ह्याचं एक नै वै वैज्ञानिक सुद्धा त्याला एक हे आहे, आधार आहे.
कारण आहे
म्हणजे कसं आहे, आता एखाद्या गोष्टीला आपण पाहिजे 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 म्हटलं की ते मिळतेच, हे शंभर टक्के. हे कसे पॉ पॉझिटिव्ह हे थिंकिंग जे म्हणतोय की नाही, सकारात्मक पॉवर.
सकारात्मक पॉवर, ऊर्जा
त्यामुळे कसं श्रद्धा, मी देव मानला तू मला धावून येणारच, ही माझी श्रद्धा आहे. तू येतोच येतोच, आलेलाच आहे, येणारच.
ती येणारच.
हे आता आजपर्यंत आम्ही अनुभवत आलो. त्यामुळे आजपर्यंत आणि तुम्हाला सांगतात इतके आम्ही आता म्हणजे वेगवेगळ्या परिस्थिती आमच्यावर आल्या, पण आम्हाला कधी धोका आमच्या ह्याच्यापर्यंत पोचलेलाच नाही, अडचण कधी आलेलीच नाही.
हा हा
आणि धोका म्हणण्यापेक्षा जे काय त्यातनं बाहेर काढून त्याच्यापेक्षा चांगलं केलेलं आहे. जे म्हणजे आता जे बाबा आपल्याला इथं धोका येऊन हे होणार होतं त्याच्या काही पटीनं आपलं चांगलं केलेलं आहे.
बाळूमामांमुळे.
मामा मामाच की मामांच्याशिवाय कोण करणार, आमच्या चांगल्यानी कोणी केले, त्यांच्याशिवाय काही नाही.
पण एक आहे ना की आत्ताच्या मुलांना असं वाटतं की बाबा देव वगैरे काय आहे, सगळं काय आहे ते आपण हे सगळं मेहनत करण्यावरच आहे. पण तसं नाही, दैविक शक्ती सुद्धा तितकीच महत्वाची आहे.
मेहनतीला सुद्धा मेहनतीला सुद्धा दैवी शक्ती जे आशीर्वाद लागतात, पाहिजेत. शेवटी कर्म असं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, कर्माचे फळ, कर्म हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आपण किती जरी कुकर्म केलं आणि देवाकडे आलो तर तुम्हाला देव तुम्हाला सुकर्म देणार नाही, तुम्हाला त्या फळाची कर्माची फळं भोगावीच लागणार.
माफ करत नाही,
हे काही कोणी सांगायची गरज नाही, हा निसर्ग नियम आहे. तुम्हाला मी इथं आज आता झाड तोडलं तर तिथं सावली मागण्याचा तुम्हाला अधिकार नाही, तुम्ही सावलीला तुम्ही वनवन भटकायचंच, असा एक हेच आहे ना. हे काय देवी देव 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 असं काय म्हणजे वेगळं नाही, निसर्गाची चमत्कार आणि देव हे काय वेगळं असं मला म्हणजे एकच मला वाटते देव.
म्हणजे निसर्ग हाच देव आहे.
आणि असाच एखादी बाबा शक्ती तयार झालेली असती की ते बाबा ते मनुष्य रूपात प्रगट होती, ते हे. आणि हे आत्ताच म्हणजे विश्वास ठेवण्यासारखं कारण म्हणजे आता हे माझे आई वडील ज्यांनी मला जन्म दिला ते स्वतः स्वतःच्या डोळ्यांनी सांगतात त्यांची थोरवी, ह्याच्यापेक्षा आम्ही पुण्य, आमचं पुण्य काय, ह्याच्यापेक्षा नशीबवान आमचं आम्ही किती, लक्षात आलं काय?
हा हा हा
हे भाग्य आम्हाला लागलं. आजोबा त्यांच्या सेवेत, वडील त्यांच्या सेवेत, आम्ही आता आहे, आता आमची पोरंसुद्धा त्या त्या मार्गावर आहेत. याच्यापेक्षा आनंद आणि याच्यापेक्षा म्हणजे चांगलं म्हणजे समाधानाची गोष्ट हेच.
हा आज तुम्ही खूप व्यवस्थित तुमचा चांगला अनुभव सांगितला. एक लक्षात घेतलं पाहिजे प्रेक्षकांनी या सगळ्यामधून की महाराष्ट्रातली जगातली काही देवस्थानं अशी आहेत की ज्या देवस्थानं संकटकाळी धावून येतात, है ना. जसं शिर्डीचे साईबाबा आहेत, तिरुपती बालाजी आहेत किंवा आदमापूरचे सद्गुरू संत बाळूमामा आहेत. तर कोणत्याही देवावर भक्ती असो, पण ती जर पारदर्शक असेल आणि प्युअर असेल तर त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होतो. आणि भक्तांचे अनुभव एवढ्यासाठीच आपण अ, प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतो की त्यांची ब त्यांची भक्तीची तीव्रता वाढली पाहिजे, है ना. आणि बाळूमामांचा महिमा हा खूप मोठा आहे, हा सर्वसामान्यांना कळायला पाहिजे. मालिकेच्या माध्यमातून तर अनेक अनुभव आपण सगळेजण पाहत आलोय.
पाहतो.
अ, तुम्ही वेळ दिला. आता सध्या आपण आदमापुरातच आहोत, हा सगळा प्रेक्षक अनुभव सांगत असताना. सो खूप खूप धन्यवाद. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.